नमस्कार. विरकरवाडीमध्ये आता मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये एक रती महारथी बैल म्हणा तुम्ही त्या मैदानामध्ये आलेले आहेत, परंतु मथुर नाही आला मैदानामध्ये. सगळ्यांना नाराजगी झालेलीच आहे, कारण की मथुरसुद्धा मैदानात असलं की सगळ्यांना बरं वाटतं. परंतु असू द्या, गट या मैदानामध्ये टोटल 48 गट पळणार आहेत आणि टोटल आत्ता 15 गट पळून झालेले आहेत आणि त्या 15 गटाचे मी निकाल सांगितलेले आहेत. आणि नक्कीच आता तुम्हाला मी निकाल सांगणार होतो 16 ते 30चा निकाल आणि नक्कीच तो सुद्धा गट आता पळून झालेला आहे. आणि नक्कीच आता 16 ते 30 या गटामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झालेली आहेत, तर चला मग बघूया. गट क्रमांक 16मध्ये सुंदर गाडी पळाली शिखरा नावाची, शिखरा नावाचा बैल आहे तो आणि त्याच्यासोबत जो बैल होता त्या बैलाचं नाव काही पुकारलेलं नव्हतं आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते नितीन ड्रायव्हर आवारवाडीकर. गट क्रमांक 17चा निकाल, 17चा निकालमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, पिस्टन पळाला कचरेवाडीचा आणि गाडीला तो सेमीसाठी पात्र झालेला. गट क्रमांक 18चा निकाल आहे. तास तास क्रमांक 4वरून धावलेली बलमा आणि वादळची गाडी, सुंदर गाडी कुणाल ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. बादल आणि नाही बलमा आणि वादळ, हा बलमा आणि वादळ हे दुसरी बैल आहेत, जे समजताय ते तुम्ही नाही आहे, नाहीतर एखादा समजेल मानगरचं वादळ किंवा सातारचा बलमा, हे नाही आहे, दुसरीच बैल आहेत. गट क्रमांक 19चा निकाल आहे. हरण्या आणि चेंडू ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे आणि ही गाडी जी आहे ती आकू ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. नक्कीच आकू ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग हे खूप सगळ्यांना माहीत आहे, मिलिटरी अपशिंगेकरांचं ते ड्रायव्हिंग आहेत, म्हणजे ड्रायव्हर आहेत. गट क्रमांक 20चा निकाल आहे. कचरेवाडीकरांचा धोनी आणि त्याच्या ती गाडी चालवली भैया ड्रायव्हर यांनी. नक्कीच सुंदर अशी सुंदर मैदान भरलेलं आहे आणि त्या मैदानात सुंदर अशी गाड्या पळत आहेत आणि मैदान जे आहे ते चांगलं आहे पळण्यासाठी, सुपीक आहे. माती जी आहे माती म्हणता नाही येणार, कारण की रान जे आहे ते कटनाचं रान आहे, माळ रान म्हणा नाही, गवत आहे त्या मैदानामध्ये. नक्कीच चांगल्या गाड्या पळत आहेत आणि कुठली गाडी फॉल होत नाही तिथं. एखादी गाडी होत असेल परंतु चांगल्या गाड्या पळत आहेत बरं का. गट क्रमांक 21चा निकाल आहे. राजा आणि सोन्या ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. चांगली गाडी पळाली आणि गाडीचे ड्रायव्हर होते सोन्या ड्रायव्हर होते बरं का. गट क्रमांक 22मध्ये ही गाडी जी आहे ती टॉपची गाडी आहे आणि ही गाडी गुलालामध्ये दिसेल तुम्हाला. 1 ते 2 किंवा 3 नंबरामध्ये उतरल फायनलला. किरण आप्पा शालगाव कालगावकरांचा, उत्तम शेठ गवळी यांचा रैना, हिंद केसरी रैना आणि त्याच्यासोबत पळाला रैनासोबत बिंजोळचं भिताड म्हणा आता मुंबईचं चालू सीझनचं मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि गाडीचे ड्रायव्हर होते विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. नक्कीच रैना आणि भुंगा ही गाडी तुम्हाला मला माझ्या अंदाजानुसार फायनलला दिसणार आणि फायनलमध्ये 2 की 1, 2, 3 ह्या नंबरामध्ये दिसेल ती गाडी, कारण स्पीड लागणार आहे त्या गाडीला, कारण की टॉपची गाडी आहे ती. गट क्रमांक 23मध्ये सुंदर गाडी पळाली सर्जाची. हा सर्जा वेगाचा शेवट नव्हे, हा दुसरा सर्जा आहे, नाही तर समजून जाल. गाडीवरती ड्रायव्हरचं नाव काय पुकारलेलं नव्हतं आणि बैलाचं सुद्धा नाव पुकारलेलं नव्हतं. गट क्रमांक 24चा निकाल. या बैलगाडा क्षेत्रातला एक गरिबाचा बैल ज्याला म्हटलं जातं असा बाबूशेठ माने घरणिकीकरांचा राजा आणि राजासोबत पळाला राजाच नावाचा बैल होता, तो कुठला होता माहीत नाही. आणि गाडीवरती ड्रायव्हर होते मुशरीफ ड्रायव्हर बुतकर. नक्कीच आज राजाचं कमबॅक झालं पाहिजे घरणिकीचा. खूप दिवस झाले तो बैल गुलालामध्ये दिसत नाही, कारण की त्यानं बघितलं एकदा अर्जुन आणि चिमण्याची गाडी मारलेली तेव्हापासून तो गुलालामध्ये नाहीच. आणि नक्कीच त्याचं कमबॅक झालं पाहिजे घरणिकीचा राजाचा. तो बैल खूप आवडतो आपल्याला, नक्कीच त्या राजाचं झालंच पाहिजे कमबॅक. 25मध्ये बादल पळाला बरं का, बादल बादल सगळ्यांना माहिती आहे, तोच बादल पळाला आहे. गट क्रमांक 26चा निकाल वेळापूरकरांचा सुदाम आणि वादळ, गाडीचे ड्रायव्हर होते सतीश ड्रायव्हर. गट क्रमांक 27चा निकाल आहे सम्राट पळाला, सम्राट आणि सम्राटची गाडी चालवली मुशरीफ ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक 28चा निकाल आहे बिहुरे हा नावाचा बैल पळाला आणि तो पळवला चवळा ड्रायव्हर माळशिरसकरांनी. आणि 30चा जो निकाल आहे तो पेंडिंगला ठेवलेला आहे. नक्कीच जी गाडी काय फॉल झाली असेल काय असेल त्याच्यामुळे तो पेंडिंगला निकाल आहे. नक्कीच आजच्या मैदानातील मी तुम्हाला सांगितले आत्ता 16 ते 30 हे गट सांगितलेले आहेत आणि नक्कीच मैदान पारदर्शक होते, चांगलं होते. नक्कीच आज बकासुर सेमीसाठी पात्र झालेला आहे, घरणिकीचा राजा सेमीसाठी पात्र झालेला आहे, भुंगा झालेला आहे सेमीसाठी पात्र, 2211 सोन्यास झालेला आहे सेमीसाठी पात्र, रायफल 81 81 मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आणि बुलढाणाचा बाबे ही सुद्धा सेमीसाठी पात्र झालेले आहेत. ही होती टॉपची बैल. आणखीन जर माझ्याकडून एखादा चुकून एखादा टॉपचा बैल राहिलेला असेल तर सांगा तुम्ही. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.